साड्यांच्या व्यापारामध्ये प्रॉफिट होतो का? तर तो साड्यांचा व्यापार स्टार्ट करायचा किंवा नाही, आणि करायचा तर त्यामध्ये नेमका किती प्रॉफिट होतो हे तुम्हाला जर माहीत करायचं असेल तर अगदी योग्य व्हिडिओ तुम्ही बघताय. कारण की साड्यांच्या व्यापारामध्ये असं असतं ना की तुम्ही खूप छोटी अमाऊंटची लागत करून खूप मोठा बिझनेस एक्सपांड करू शकतात. याचं प्रॉफिट मार्जिन खूप छान असतं आणि मार्केट व्हॅल्यू इतकी छान आहे ना की तुम्ही खूप छान पद्धतीने या बिझनेसला एक्सपांड करू शकतात. आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती लागते? कमीत कमी पंचवीस ते तीस हजार. इतकी छोटीशी इन्व्हेस्टमेंट आणि प्रॉफिट मार्जिन खूप जास्त, तर त्यामुळे एक्सपांड करायलाही अगदी सोपा असा हा बिझनेस असतो. तर ह्यामध्ये सर्वात मोठं गेम चेंजिंग ऑप्शन जे असतं ते म्हणजे कलेक्शन. तुमच्याकडे साड्यांची सर्व टाईपची व्हरायटी हवी आणि ती व्हरायटी अशी हवी की कस्टमरला बघता क्षणी आवडेल अशी साड्यांची व्हरायटी तुमच्याकडे असायला पाहिजे. मग तुमच्याकडे प्रत्येक कॅटेगरीच्या साड्या असायला हव्यात. आता तुम्ही मी जिथे उभी आहे तिथे हे सेक्शन तुम्ही बघू शकतात की तुम्हाला प्रिंटेडच्या साड्यांचं कलेक्शन भरमसाठ बघायला मिळून जाणार आहे. आता प्रिंटेडच्या साड्या ज्या म्हटल्या जातात त्या कशासाठी ओळखल्या जातात त्या सांगते की बाराही महिने विकल्या जाणाऱ्या या प्रिंटेडच्या साड्या तुम्ही माझ्या साईडला बघणार तर इथपर्यंत तुम्हाला जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत तुम्हाला प्रिंटेडच्या साड्या बघायला मिळून जाणार आहे. या सर्व साड्या ज्या आहेत ना या सर्व साड्या बाराही महिने विकल्या जातात आणि याची डिमांड खूप जास्त असते. ऑफिस वेअरमध्ये किंवा तुम्हाला डेली वेअरमध्ये या साड्या ज्या आहेत खूप जास्त विकल्या जातात, याची खूप जास्त डिमांड असते. किंवा आपल्याकडे महाराष्ट्रात सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या साड्या कोणत्या तर त्या म्हणजे सिल्क. सिल्क सर्वात जास्त कुठे विकलं जातं? महाराष्ट्र आणि साऊथ साईडला. साऊथ इंडियामध्ये हे कलेक्शन खूप जास्त विकलं जातं, परंतु आपल्या महाराष्ट्रात सुद्धा याची खूप जास्त डिमांड आहे आणि हेच कलेक्शन तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. कारण की तुम्ही प्रिंटेडचं कलेक्शन कितीही ठेवलं तरीही तुमच्याकडे हेवी सिल्कच्या साड्या तर असायलाच हव्या आणि अतिशय खिशाला परवडेल अशा फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला सर्व काही कलेक्शन बघायला मिळून जाते. कारण की हा व्हिडिओ तुम्ही बघताय Apple Lifestyle Industries Limited ही अशी साड्यांची एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे जिथून तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या फॅक्टरी रेटमध्ये मिळून जातात. आता साड्यांचं कलेक्शन जर तुम्ही बघाल तर तुम्हाला खूप छान छान प्रकारच्या साड्या इथे बघायला मिळून जातील. आजच्या साड्या ज्या असणार आहे त्या सिल्कच्या बेसमध्ये साड्या असणार आहे, ज्यात तुम्हाला छान असं जरीचं काम बघायला मिळून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला विविंग सुद्धा कॉन्सेप्ट बघायला मिळून जाईल. छोटीशी अशी मस्त छान दोन्ही साईडला तुम्हाला बॉर्डर मिळते आणि ज्यात तुम्हाला जरीचं काम बघायला मिळून जाणार आहे. पदरमध्ये अशा पद्धतीने जे आहे मस्त हेवी टेशल्स वगैरे तुम्हाला बघायला मिळून जातील. आता यामध्ये तुम्ही बघू शकता जरी तुम्हाला प्रॉपरली जरी मिळणार आहे आणि एक साडी मी सुद्धा विअर केलेली आहे, बघू शकतात अतिशय छान पद्धतीने या साड्या आहेत. नेसल्यानंतर सुद्धा अतिशय छान दिसतात. आता याचा लुक बघू शकतात, खूप छान असं अतिशय सुंदर आणि अप्रतिम दिसतात आणि अतिशय सर्वांना आवडणाऱ्या या साड्या असणार आहे.
तर ह्या साड्या ज्या आहेत तुम्ही डमीजला वेअर करून सुद्धा ठेवू शकतात आणि रंग बघू शकतात, एकापेक्षा एक छान छान असे तुम्हाला रंग बघायला मिळून जातील. क्वालिटी तुम्हाला अतिशय शंभर टक्के क्वालिटी मिळणार आहे आणि हे सर्व प्रोडक्ट जे आहेत तुम्ही डमीजला, मॅनिक्विनला वेअर करून सुद्धा बाहेर ठेवू शकतात. तर सेल्समॅनला जास्त एफर्ट्स घेण्याची सुद्धा गरज नाहीये आणि अतिशय फटाफट विकलं जाणारं हे कलेक्शन आहे. आता येणाऱ्या सणवारांनुसार सुद्धा तुम्ही हे कलेक्शन जे आहे ठेवू शकतात, कारण की अपकमिंग सीझनमध्ये तुम्हाला फेस्टिवलच्या अकॉर्डिंग काही प्रोडक्ट्स हवे असतील तर तशाच पद्धतीचे प्रोडक्ट्स आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये तुम्हाला रंग खूप छान छान मिळून जाणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे सुंदर सुंदर तुम्हाला रंग बघायला मिळून जातात आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे, तर त्यामुळे जास्त काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये आणि तुम्हाला रेट सुद्धा तसेच मिळणार आहे. साड्या जेवढ्या सुंदर आहेत ना त्यापेक्षा त्याचे रेट सुंदर असणार आहे, तर त्यामुळे स्क्रीनवर नंबर दिलेला तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा रेट्सची माहिती मिळवू शकतात. आता रेट्स का नाही सांगत, कारण की आपल्यासोबत जुळून बरेचसे मोठे मोठे होलसेल व्यापारी आणि रिटेलर हे सर्व काही पर्चेसिंग करत असतात, तर त्यामुळे त्यांना विकण्यासाठी प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे, त्यामुळे आपण रेट्स सांगत नाही. परंतु तुम्हाला रेट्सची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे किंवा तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करून सुद्धा इथे पर्चेसिंग करू शकता. Ashirvad textile market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत, तर तुम्ही कॉल मेसेज करून येऊ शकता. पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा तुम्हाला फॅसिलिटी मिळणार आहे, तर त्यामुळे लगेच कॉन्टॅक्ट करा आणि सु-, तुम्ही सुद्धा तुमची डील क्रॅक करा. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.